जुन्नर तालुक्यातील आळे येथील सुतार गल्लीतील नितीन भुजबळ यांच्या घराला लागलेल्या आगीत लाखो रुपयाचं साहित्य जळून खाक झाले. आगीची माहिती मिळताच जुन्नर अग्निशामक दल तसेच स्थानिक नागरिकांनी ही आग आटोक्यात आणली. सुमारे दोन ते तीन तास चाललेल्या या आगीमुळे लाखो रुपयाचं घरातील साहित्य सर्वच साहित्य जळून खाक झाले. Bureau report, Shivneri Express, Aale.
काल आम्ही बाजारात गेलो होतो आणि बाजारात गेल्यानंतर मुली घरी आल्यानंतर ते घरात आग लागलेली दिसली, त्यांना घाबरल्या आणि आतमध्ये शॉर्टसर्किट झालेला, आतमध्ये पूर्ण सगळं सामान जळून गेलं होतं, काही राहिलं नव्हतं. मुली घाबरल्या, आजूबाजूच्या लोकांना गोळा केलं, लोकांनी विझवायचा प्रयत्न केला पण ते काही विझलं नाही. मग भरपूर काही नुकसान झाले, सगळं घरातलं फर्निचर, घरातल्या वापरणाऱ्या वस्तू, फ परत फिल्टर आहेत, क कपाट आहेत, गिजर आहे, बऱ्याचशा अशा घरात लागणाऱ्या वस्तू, टी व्ही आहे, बरेच मोठ्या मोठ्या वस्तू अशा पूर्ण जळून खाक झालेल्या आहेत. त्याचा काही उपयोग होणार नाही आम्हाला त्याचा. मुली घरात नव्हत्या त्याच महत्त्वाचं, बाकी काही नाही.
अंदाजे
मुली आतमध्ये असत्या तर आम्हाला काहीच राहिलं नसतं. घरात भरपूर नुकसान झालेलं आहे.
किती नुकसान झालं अंदाजे?
आता अडीच अडीच पावणे तीन लाखाचं फर्निचर केलेलं होतं आणि बाकीचं सामान तर दोन एक लाखापर्यंत असणारच आहे. दोन दोन अडीच लाखापर्यंत ते बाकीचं सामान असणार आहे. काहीच राहिलेलं नाही घरामध्ये.
काय पंचनामा कुणी केला का, कुणी आलं का तुमच्या घरी?
घरी सध्या तरी अजून कोणी आलेलं नाही आहे.
नाही. आग लागली तेव्हा आम्ही बाजारात होतो आणि बाजारामध्ये मित्राचा फोन आला, का घरी तुझ्या आहे ना जा आग लागली आहे, धूर निघतो आहे, तू लवकरात लवकर ये. म्हणून मी घरी येऊन बघतो तर जास्त आग एवढी होती का घरात जाता येत नव्हतं. शॉर्ट शॉर्टसर्किट झाला होता देवघराच्या तिथे.
कशामुळे लागली असेल आग? अग्निशमक यंत्रणा आली होती का त्याची?
अग्निक्षमता फायर ब्रिगेडची गाडी आले होते.
नेमकं किती वाजता रात्री आग लागली होती आणि कि- किती वेळपर्यंत आग चालू होती?
आग तरी साधारण तरी सात वाजता लागली असेल आणि दहा वाजेपर्यंत विझ विझवली.
कळलं का बुवा भुजबळांच्या घरी आग लागलेली, तेव्हा आळीतले सर्व मित्र सगळे लोक जमा झाली. त्याच्यानंतर पूर्ण इथं आग आगीचा एवढा लोंढ होता, बाहेर धूर बीर सगळं. तर मुलांनी पाणी हे करून आहे ना पूर्ण आग विझवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आतमध्ये शक्यच नव्हतं बुवा जाणं का बुवा त्या आगीला कसं काय आटोकाने, नुसते ज्वालाचे बाहेर हे पडत होते. पण सर्व मुलांनी आळीतले बरीच मदत केली त्यांना का पूर्ण पूर्ण आटोक्यात आणली. नंतर जुन्नरवरनं फायर ब्रिगेडची गाडी येऊन त्यांनी पण आग पूर्ण आटोक्यात आणली. आता नुकसान झाले.
आमचं आगीत जळून बरंच नुकसान झाले आहे आणि आम्हाला जा शासकीय पंचनामा करून अजून काही पंचनामा झाला नाही. पंचनामा करून आम्हाला शासनाकडून काही मदत मिळावी याची अपेक्षा आहे.